माझी फळं झाले साचे. अशा अवस्था तुम्ही सांभाळिले संती, भय निरसली खंती. आस राहत नाही, भय राहत नाही, चिंता राहत नाही, काम राहत नाही, क्रोध नाही. त्याला म्हणतात परमपुरुषार्थ. परमपुरुषार्थ, पुरुषार्थ वेगळा आणि परमपुरुषार्थ वेगळा. चार पुरुषार्थ सांगितलेले आहेत: धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. मोक्षाला परमपुरुषार्थ मानलेला आहे आणि तीन पुरुषार्थ गौण आहे. खरं तीन पुरुषार्थ मात्र साध्याला साधन आहे, मोक्षाला सुद्धा साधन आहे. हे प्रवचनाच्या माध्यमातून आपल्याला, पाठाच्या माध्यमातून आपल्याला सांगता येतं. कीर्तनात एवढं सूक्ष्म मांडता येत नाही. कुडी म्हणजे काय, ती कुडी कशी येते आणि कशी निर्माण होते आणि कशी घालवायची. मग आपण मरायचं आहे, कशानं मरायचा विषय काय? आपण मरायचं आहे, मरोनिया जावे जन्मा तुझ्याच पोटी यावे. हे संतांची भूमिका आहे. स्वतः स्वइच्छेनं मरणार, जन्माला यायचं असेल तर संतांच्या पोटाला येतात. ते जगत कल्याणासाठी येतात, ते स्वइच्छा प्रारब्धाने येतात. त्यांचं नाव अवतारिक संत आहे. आणि तुम्ही आम्ही जीवदशेनं जन्माला येऊन व्रत वैकल्य करून अंतःकरण शुद्धीद्वारा, ज्ञानद्वारा आपण आत्मस्थितीद्वारा आत्मस्थितीची प्राप्त करून घेतो, त्याला संत म्हणतात. माळा घातलं म्हणजे संत होत नाही आपण. किती पंढरच्या वाऱ्यात ज्या झाल्या ह्याच्यावर संतांची भूमिका नाही. किंवा माळा गळाभर घातल्या, टिळी माळा, याला संत म्हणत नाही. हे कलियुगातले संत म्हणतात तुकोबाराय. कलियुगी संत झाले भाऊ, तोंडी तंबाखूची नळी. पण निदान माळकऱ्यांचा तरी सुटावा, माळकऱ्यांचा नाही तर कीर्तनकारांचा तरी सुटावा मी म्हणतोय. कीर्तनकारांचा आमचे गुरु गणू महाराज आहे ते खरं मानावं लागेल. आम्ही पंढरपूरला जात असताना रेल्वेमध्ये तव रेल्वा होत्या, बरीच वर्ष झाली. तिने काढल्यावर मी पिशवीची फेकून दिलो काय नाही रेल्वेमधनं, आजपर्यंत तिने सोडले. मग एवढा तरी आपल्याला निदान व्यसन तरी व्यसनमुक्त तरी व्हावं. माळकरी जास्त व्यसनाच्या अधीन व्हायला लागले. खरं व्यसन सुटायला तयार आहे. खरं जोपर्यंत व्यसन आपण सुटत नाही तोपर्यंत अंतःकरण शुद्ध होणारच नाही. अंतःकरण शुद्ध होत नाही तोपर्यंत देवाकडची आवडच निर्माण होणार. हे सगळे आमचे वरचे वरचे सगळे ढोंगा येत होणार. काय व काय भुलल अशी वरील या रंगा म्हणतात तुकोबा. आणि वरच्या रंगाला भुलून काय होणार आहे आपलं? तुकोबाराय म्हणतात थोड्या अंतरंगातून चला, वरपांग नको देवा, माझी भक्ती नको ही वरपांग, घ्यावी माझी सेवा भावशित. तुका म्हणे नको वरपांगा देवा. अर्जुनाला तोच उपदेश करतात भगवान. अर्जुना, अध्यात्म ग्रंथी हे अंतरंगाची अधिकारी. जोपर्यंत तुमचा आमचा अंतःकरण शुद्ध होत नाही, मलदोष विक्षेप दोष जात नाही, तोपर्यंत अध्यात्म ज्ञानाचे अधिकारी होत नाही. ग्रंथ काय वाचला, रात्रीचं कीर्तन आमच्या डोचक्याला गेलं का म्हणते का?
ही बुद्धी आपल्याला कॅच करत नाही ते, कारण बुद्धीच्या ठिकाणी दोष आहे. दोष नाही, आपला दोष नाही, बुद्धीचाही दोष नाही. खरं आपण अनंत जन्माचे कर्म संस्कार जे अंतःकरण बुद्धीमध्ये आहेत त्या बुद्धीतले दोष घालवण्यासाठी साधन एक आहे. याच्यामध्ये आपण आंघोळी केली पाहिजे. तीर्थात जाऊन किती जरी आंघोळी केलो, त्या कीर्तनरूपी तीर्थामध्ये जर आंघोळी केलो, सगळे बुद्धीचे दोष घालवण्याचं साधन म्हणजे कीर्तन आहे. कलियुगी माझी करावे कीर्तन, तेने नारायण देईल भेटी. कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरी. कीर्तनाचे नि नटनाचे माऊली सांगतात, तरी कीर्तनाचे नि नटनाचे नासले व्यवसाय. म्हणून तुकानाचे छंदे नाम काय विटेवरी नीट कसा आहे आनंदाचा कंद. तुकानाचे छंदे नाम घोष. ते आनंदमय एक अवस्था व्यापक सचिदानंद स्वरूप असणारा परमात्मा जगाला अधिष्ठान असणारा आमच्यासाठी नावारूपाला आला. सोपा आला नावारूपा तुका झाला सोपा, तुका म्हणे झाला सोपा. सोपा झाला म्हणून त्याची जर वारी केलो कुडी आपली बाद होणार नाही, कुडी जाणार नाही. भगवान परमात्म्याचं एक तटस्थ लक्षण, शास्त्रामध्ये दोन लक्षणं सांगितले, एक तटस्थ लक्षण आणि स्वरूप लक्षण. आता जे आपल्या मंदिरामध्ये देवाचं रूप आहे, दर्शन आपण घेतो, हे तटस्थ आहे. हे कसं आहे? तटस्थ आहे.
खरं तो भगवान परमात्मा कसा आहे? अस्ति भाती प्रिय रूपाने. कसा आहे? हा स्टँड आहे आणि या स्टँडामध्ये कुठल्याही जगातला एक पदार्थ जरी घेतला तर त्या 5 अंशानं बनलेला आहे. कुठलाही एक पदार्थ घेतला तर 5 अंशानं बनलेला आहे. हा स्टँड आहे, त्याला नाम आणि रूप आहे. आपल्याला हे वृत्तीनं आपल्या इंद्रियांना विषय होतो. कारण याच्यामध्ये जे अणुगत जे तत्व आहे, स्टँड चांगला आहे, स्टँड चांगला आहे, स्टँड आहे, ज्ञान आहे. मात्र आपल्याला दिसतं हे रूप आहे, नाम आणि रूप. खरं ह्याच्यातलं अस्तित्व रूपानं ही घनदाट आहे. अति प्रिय शरीर, एक जरी शरीर घेतलं, एक जरी व्यष्टी अज्ञानाला लागलं, व्यष्टी शरीर जरी घेतलं.